Ram Ram. मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी आपण मला अजूनही जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा ही माझी इच्छा आहे. आपला प्रतिसाद मिळतोय, पण मला अधिक प्रतिसादाची गरज आहे. आज मी Sanjay Raut यांच्यावर दोन शब्द बोलणार आहे. Sanjay Raut हे वयानं जरी नसले तर तसे मला ते राजकारणात मी शिवसेनेत असताना सिनियर होते, एक मित्र म्हणून खूप चांगले होते. पण 2 दिवसापूर्वी त्यांच्याकडून एक पत्रक आलं आणि 2 महिने ते सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेणार नाहीत, त्यांची प्रकृती ठीक नाही, त्यांना वैद्यकीय सल्ला देण्यात आला की आपण गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये. आणि त्यांच्या या ट्विटवर ताबडतोब देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून ते लवकर बरे होत अशी सदिच्छा व्यक्त केली. राऊत साहेबांची माझी भेट 4 जुलैला झाली होती. तो प्रसंग मला अजूनही आठवतो. आम्ही दोघे समोरासमोर आलो आणि एकमेकाची गळा भेट झाली. ती दृश्य आपण पहा.
काय प्रकाशजी, काय म्हणताय?
बस मजेत.
होय ना?
खरं म्हणजे असं म्हटलं जातं की मित्र असावा तर सुग्रीवासारखा, पण मी थोडे प्रभू रामचंद्र, सुग्रीव या सगळ्यांची क्षमा मागून मी असं म्हणेन की मित्र असावा तर Sanjay Raut सारखा. अत्यंत कठीण परिस्थितीत सर्व बाजूनी माननीय उद्धव ठाकरे घेरले जात होते, त्यांच्या काही चुकीच्या निर्णयामुळे ते अडचणीत होत होते, पण Sanjay Rautनं जी त्यांची बाजू लावून धरली याला तोड नाही. जे आपल्या भात्यातले युक्तिवादाचे प्रत्येक बाण काढून त्यांनी विरोधकाचं शिरसंधान केलं. अगदी माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव साहेब यांना जवळ आणणे, काही काळ का होईना सत्ता स्थापन करणे, या सर्वामागे Sanjay Raut होते. दिल्लीमध्ये सुद्धा शरद पवारसाठी ते पक्षातील काही लोकांचा विरोध पत्करून सुद्धा काम करत होते. कधी कधी त्यांना टीकेचं धनी व्हावं लागलं. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी मला आता बहुतेक वाटतं ठाण्याच्या सभेत त्यांची नक्कलही केली होती आणि सांगितलं होतं की त्यांना अशी वेळ येईल की त्यांना एकट्यात बोलावं लागेल. आता राजसाहेबाचं हे भविष्य 3 वर्षांनी खरे होईल असं मला वाटलं नव्हतं. पण Sanjay Raut आजच्या मोर्चात नाही ही कुठंतरी खटकणारी गोष्ट आहे. कारण राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र यावे ही जशी माझी इच्छा होती त्यापेक्षा तीव्र इच्छा Sanjay राऊतची होती. त्यांचा तो अधिकार होता, त्यांनी ते प्रयत्न केले. त्या प्रयत्नातून हे दोन भाऊ एकत्र आले. छोट्या मोठ्या गोष्टींना एकत्र आणण्याचं सगळं श्रेय द्यायचं असेल तर ते Sanjay Raut यांनाच द्यावे लागेल. पण आज दोघे भाऊ, मला आठवतं की 5 जुलैच्या कार्यक्रमात तर Sanjay राऊतच एक आकर्षण होते दोन भावाला एकत्र आणण्यामध्ये, आणि आजच्या मोर्चात Sanjay Raut नाही आहेत. ही कुठंतरी एक त्यांची उणीव उद्धव साहेबांना, शरद पवार साहेबांना नक्की जाणवेन. कारण महाविकास आघाडीला रोज बातम्यात ठेवणे, चर्चेत ठेवणे याची एकमेव जबाबदारी, फार मोठ्या जबाबदारीला आपल्या खांद्यावर घेऊन त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली होती. आज उबाठा गटामध्ये Sanjay Raut 2 महिन्याच्या सुट्टीवर आहेत. त्यांच्या जागी आपल्याला डेप्युटेशनवर नेमलं जावं अशी तीव्र इच्छा असणारी बरीच माझ्या परिचयातली मंडळी आहेत. पण Sanjay Raut हे Sanjay Raut आहेत. ते 2 महिने सार्वजनिक कार्यक्रमात येणार जरी नसले तर ते त्यांचा विचार सतत चालू ठेवतील. मला सर्व मीडिया हाऊसला एक विनंती करायची आहे की गेली अनेक वर्ष किंवा गेली ओळीने 3-4 वर्ष रोज सकाळी मीडिया हाऊसला खाद्य देणारे Sanjay Raut हे 2 महिने जरी कोणाशी बोलणार नसतील तरी सर्व मीडिया हाऊसने त्यांच्या घराच्या बाहेर आपले ठेवलेले बूम हे काढून नेऊ नये, हे तसेच ठेवावे एवढी माझी इच्छा आहे. आणि संजयजी आपण लवकरात लवकर बरे व्हावे हीच मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. धन्यवाद.